शुभ प्रभात. आत्ता आपण चिपळूणमध्ये आहोत. चिपळूणमधून आता चाललो सोमेश्वर मंदिराजवळ आणि तिथून गणपतीपुळे आपला प्रवास असेल. काल रात्री आपला प्रवास सुरू झालेला. संध्याकाळी जवळजवळ पाच वाजल्यापासनं साडेनऊ वाजता आम्ही चिपळूणमध्ये पोचलो. इथे मागच्या मागे जे हॉटेल आहे तिथे आम्ही राहिलो. हा माझ्या मागे आहे मुंबई गोवा हायवे आणि ह्या आपल्या बाईक्स रेडी होत आहेत पुढचा प्रवास करायला.
मला सांगितलं बिना वायझरला बिना वायझर आहे ना, कॉस्ट आहे रे तिकडे, कॉस्टली आहे.
चला आता पुढचा प्रवास चालू करू. ही आमची अशी टीम आहे. सुहास, मंदार माझ्या बालपणीचा मित्र, माझे भावजी. आणि सध्याचा सीन असा आहे तो तुम्हाला आम्ही दाखवतो. हा असा आमच्या हॉटेल मागचा सीन आहे. खूप सुंदर व्ह्यू आहे, अगदी मुंबई गोवा हायवेच्या जवळ. सकाळचा गरम गरम नाश्ता, वडा उसळ, मस्त खमंग असा खाऊन आम्ही आता पुढचा प्रवास चालू करतो. हे सगळं घेऊन आपल्याला सगळीकडे फिरायचं असतं. आता आम्ही चाललो आहे गणपतीपुळेच्या दिशेने. मध्ये वाटेत संगमेश्वरला एक मंदिर आहे, तिथे आम्ही कसब्या गावामध्ये सोमेश्वराचं मंदिर आहे तिथे चाललो आहोत. तिथली आता जर्नी तुम्हाला आता दिसेलच. ही आपली बेस्ट रेडी झाली आहे पुढच्या प्रवासासाठी.
गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचा प्रवास सुखाचा हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. देवाचा जयघोष करून आम्ही दुसऱ्या दिवशीच्या प्रवासासाठी पुढे निघालो आणि सोबत चाललेला हा मुंबई गोवा हायवे किती सुंदर दिसतोय. या हायवेवरनं प्रवास करणं सगळ्यांच्या मनातलं स्वप्न असतं. ते मी तीन ते चार वेळा नक्कीच पूर्ण केलं आहे. खूप सुंदर असा रस्ता, वेडीवाकडी वळणं आणि सोबत चाललेला हा निसर्ग. सर्व मनात सामावून घेऊन पुढे पुढे प्रवास करत जावं आणि आपला आनंद द्विगुणित करत राहावं. खूप सुंदर आणि खूप मन प्रसन्न होतं या रस्त्यावरनं गावी जाताना, प्रवास करताना आणि कोकणात कुठेही जाताना खूप छान वाटतं, मनाला खूप आनंद देतं. म्हणून मित्रांनो, प्रवास करा, एकट्याने करा, मित्रांसोबत करा किंवा अजून कोणासोबतही करा, पण प्रवास नक्की करा, तोही बाईकने. खूप छान वाटतं, खूप भारी फिलिंग्स असतात ह्या. भारी म्हणजे भारी, एक नंबर फिलिंग्स असतात. नवीन नवीन रस्ते शोधणं, मन भारावून जातं अगदी या रस्त्यांवर फिरत असताना. बाजूचा निसर्ग बघत जाणं, काय सांगू मित्रांनो, खूप छान आहे, खूप भारी आहे. तुम्हीही सुद्धा करा, नक्की करा हे प्रवास. चला आता सोमेश्वर मंदिराजवळ भेटू. त्याआधी हा एक लाईनअप बघा, किती भारी वाटतोय. कसबा येथील सोमेश्वर मंदिर हे एक अतिप्राचीन आणि ऐतिहासिक शिवमंदिर आहे, जे केदारनाथ मंदिराच्या रचनेशी मिळते जुळते आहे. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेले असून ते केदारनाथ मंदिराच्या रचनेसारखे दिसते. या परिसरात छत्रपती संभाजी महाराजांना अटक झाली होती, त्यामुळे या स्थळाला ऐतिहासिक महत्त्व आहे.
हे मंदिर पुरातन वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना असून याच्या खांबावरील कलाकुसर लक्ष वेधून घेते, जे प्राचीन काळातील स्थापत्यकलेची प्रगती दर्शवते. मंदिराची बाहेरून एकंदरीत परिस्थिती बघता आम्ही आत न जाण्याचाच निर्णय घेतला. तसं तिथल्या गावकऱ्यांनी सुद्धा आम्हाला तेच सांगितलं. मित्रांनो, ही सर्व कोकणातली मंदिरं इतकी सुंदर आहेत ना आणि रेखीव, काय सांगू यार तुम्हाला, खूप सुंदर. प्रत्येक प्रत्येक ठिकाणी ही अशी मंदिरं आहेत. तुम्ही नक्की आवर्जून भेट द्या या सगळ्या गोष्टींना. खूप फिरण्यासारखं आहे कोकण आपलं. आता सोमेश्वराचं मंदिर बघून झालं आहे जवळजवळ. सध्या वातावरण चांगलं आहे, छान आहे. थोडंसं आता ऊन लागायला लागलं आहे आणि आता गणपतीपुळे जवळजवळ इथनं चाळीस ते पन्नास किलोमीटरच्या डिस्टन्सवर आहे. ही मागची बाजू. आमचे दोन मेंबर आता पुढे आम्हाला जॉईन करतील. बघू होपसो कधी जॉईन करतायत. ते आरामात डुलत डुलत येत असतील. ह्या आपल्या गाड्या इथे मागे. चला भेटू आता रस्त्यात आपण प्रवास करताना. सोमेश्वराचं दर्शन घेऊन झाल्यावर पुढे जाताना श्री छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक लागतं. चला आता तिथे भेट देऊया. कसबा हे गाव छत्रपती संभाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेले गाव आहे. याच परिसरात छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे. कसब्यामध्ये प्रवेश करताच हे स्मारक लक्ष वेधणारे आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यामध्ये असलेले कसबा गाव, जिथे छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या सैन्याने कैद केले होते आणि तेथील सरदेसाई वाड्यातूनच त्यांची पकड झाली. त्यामुळे या गावाला ऐतिहासिक महत्त्व आहे. श्री छत्रपती संभाजी महाराजांना मुजरा करून आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली.
कसबा गावातील हे आहे श्री कर्णेश्वर देवस्थान. सध्याची परिस्थिती ही आहे आणि इथे आता कामं चालू आहेत, बघू शकता तुम्ही. खूप पुरातन मंदिर आहेत आपल्या कोकणात. ही वास्तू अशी आहे, खूप सुंदर वास्तू आहे. आतमध्ये महादेवाचं मंदिर कर्णेश्वर या नावाने ओळखलं जात आहे कसबा गावात. हा त्याचा असा एंट्रन्स आहे इथून. ही समोर असलेली दीपमाळ खूप सुंदर दिसते. पाषाणात कोरलेलं हे सगळं बांधकाम सध्या नवीन रूपात काम चालू आहे इथे. हा आतला भाग कर्णेश्वर मंदिरातला, किती सुंदर काम आहे इथे. खूप सुंदर असं नक्षीकाम दगडात कोरलेलं. बाजू हात जाताना पहिली
हॅलो हॅलो
नंदी महाराज आपले
हॅलो हॅलो या या माहिती सांगतो या. हॅलो
गुरुजी आपल्याला मंदिराबद्दल माहिती देतील.
देवा देवा महादेवा माहिती सांगतो. हॅलो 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 हॅलो, तुम्हाला फोटो घ्या. हरिओम. तांब्याचं तीर्थ घ्या, फोटो काढा. सगळे एकत्र या, माहिती सांगतो, एकत्र या. हा, माहिती सांगतो.
ही आतली पिंड मा महादेवाची.
देवा देवा महादेवा, हरिओम हरिओम हरिओम. या करून घ्या, कृपादृष्टी ठेवा. ओम नमः पार्वती पते हर हर
हर हर महादेव.
या सांगतो माहिती या. हर फोटो मंदिर ज्योतिबा, खिद्रापूरचं शिव मंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. हा हातोडा आणि छन्नी तयार केले. त्याला लोखंड, लाकूड, सिमेंट, मशिनरी वापरलेली नाही बघा. एका दगडाचं एका दिवसाचं एका रात्रीतलं तीन हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे. त्यावेळेला एक दिवस एक रात्र सहा महिने ज्योती. सूर्य उगवला की सहा महिने मावळत नव्हता, म्हणून कुंभकर्ण सहा महिने झोपायचे, म्हणून याला एका दगडाचं एका दिवसाचं एका रात्रीतलं तीन हजार वर्षापूर्वीचं मंदिर म्हणतात. पांडव जेव्हा अज्ञातवासात होते त्या धनुर्विद्या याला परशुराम होते, म्हणून याला महेंद्रगिरी पर्वत, परशुराम भूमी, सह्यगिरी, सह्याद्री म्हणतात. आणि परशुरामनं पांडवांना सांगितलं होतं सहावा आपला कर्ण मोठा भाऊ होता. महायुद्धानंतर कर्णाच्या स्मरणार्थ, भावाच्या स्मरणार्थ पांडव मंदिर बांधत होते. मंदिर बांधत असताना इथून अर्धा किलोमीटर जाखमाता देवी हे स्थानिक देवता आहे, ग्रामदेवता आहे. पाठ होण्यापूर्वी कोंबडीच्या रूपात ओरडली. पांडवांना वाटलं खरंच पाठ झाली. ताटावर जेवले, ताटं उलटी ठेवली, नंतर निघून गेले. तीही पाच ताटे बघा, पुढे एक दोन तीन चार, देवाच्या खाली एक आहे. हे चारी खांब अखंड दगड आहे, प्रत्येक खांबावरती देव आहे, त्यांना भारवाहक असं म्हणतात. त्यांनी मंदिर तोलून धरलेलं आहे. आता इथून वीस किलोमीटर शृंगारपूर गाव आहे, ती छत्रपती संभाजीची सासरवाडी, राणी येसुबाईंचं माहेर. छत्रपती संभाजी शिवाजी आले, पाच मिनिटं लागतील. इथून खाली गेला तर पूल आहे, पुलाच्या डाव्या साईडला तीन नद्यांचा संगम आहे, अलकनंदा, वरुण आणि शास्त्री, आणि तीन नद्यांच्या संगमावरचं संगमेश्वर मंदिर. दहा फूट खोल आहे, खाली उतरू नका. छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथेच पूर्वी सरदेसाई यांचा राजवाडा होता, संभाजींचं संस्थान होतं. आणि तिथे छत्रपती संभाजींना सरदेसाईंच्या वाड्यामध्ये पकडलं गेलं, अटक केली, कैद केली आणि इथून तुळापूरला नेलं, पुण्याला नेलं. पुण्यापासून सतरा किलोमीटर आळंदीजवळ वढू बुद्रुक तुळापूर गाव आहे आणि तिथे एक संगम आहे, भीमा भामा इंद्रायणीचा. तिथेच छत्रपती संभाजींची हत्या झाली. म्हणून ते पण संगमेश्वर, हे पण संगमेश्वरच. कोकण तळ, तळ कोकण, गमनी कावा, कसबा संगमेश्वर आणि आताचं छावा संगमेश्वर. छत्रपती संभाजीच्या छावा पिक्चरचं इथे शूटिंग काढलंय, नंतर फोटो काढून घ्या. आता इथून चाळीस मीटर मार्लेश्वर आहे, पाच किलोमीटर सप्तेश्वर आहे आणि तीन किलोमीटर गरम पाण्याची कुंड आहे. धामणी राजवाडी, धामणी राजवाडी, फोटो काढा. आता चौदा तारखेला पुढे यात्रा आहे. मार्लेश्वर बघा, उंच पहाड आहे, पहाडमध्ये गुहा आहे, गुहेमध्ये जिवंत नाग आहे, धबधबा आहे, आठशे फुटावरून पाणी पडतं. मार्लेश्वर सृष्टी सौंदर्य आहे, शांत वातावरण आहे, कैलासपती दर्शन मिळतं, नागराजांचं पण दर्शन मिळतं. फक्त जाताना अर्धाच लागतो, पायरी आहे, पहाड आहे, येताना दहा मिनिटात या. मार्लेश्वर बघा चांगला आहे. ओम नमः पार्वती पते हर हर
महादेव.
कर्णेश्वर मंदिराचा इतिहास ऐकून आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली.
हे उंच उंच ब्रिजेस दिसत आहेत ते कोकण रेल्वेचे आहेत. ही सर्व इंजिनियर्स लोकांची कमाल आहे. अगदी नदींवरनं उंच उंच पूल बांधून कोकण रेल्वेला त्यांनी वाट काढून दिली आहे.
गणपतीपुळ्याला जातानाचा हा मनमोहक दृश्य. गावाचं नाव माहीत नाही बट सुंदर आहे.
ढिंगणी रोड.
ढिंगणी रोड काहीतरी हंगूस असं काहीतरी आहे, बट हे सौंदर्य आपल्या कोकणातलं. हा सुंदर असा ब्रिज आणि हा आपला लाईनअप हा असा दिसतोय. ही मंदारची गाडी, मंदार, ही आपली ब्ल्यू क्वीन, हा मागे सुहास, त्याची एक्सपल्स आणि हे सुंदर असं दृश्य, असं मनमोहक दृश्य नदीचं. नदीची पात्र हे खूप मोठं आहे. समोर आपल्याला जो दिसतोय तो कोकण रेल्वेचा ब्रिज आहे. हे सुंदर असं दृश्य. आपली कोकणातली बातच काय और आहे. हे असे दृश्य बघायला लोक खूप लांबनं लांबनं येतात आपल्या कोकणाला भेट द्यायला. कोकणाचा निसर्ग सांभाळा हेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना आव्हान असेल. चला आता गणपतीपुळ्याच्या दिशेला वळूया. चलो उसाचा रस पिवा. ओय. आता आपण गणपतीपुळ्याला पोचलो आहोत. हे आपल्या समोर दिसतंय ते गणपतीपुळ्याचं मंदिर, श्रींचं मंदिर. आज गर्दी खूपच आहे, रविवार असल्यामुळे फारच गर्दी आहे इथे. मंदिराचा परिसर अगदी एकदम गजबजलेला आहे. हे मंदिराच्या समोरचा हा भाग, हा समुद्र किनारा, हा आरेवारेचा आयकॉनिक रस्ता.
सुंदर असा निसर्ग आपल्यासमोर, समुद्र, स्वच्छ निळासार असा समुद्र आणि हा आरेवारेचा नागमोडी रस्ता आणि या आपल्या बाईक्स.
गणपतीपुळ्याहून दर्शन करून आता आम्ही जय विनायक मंदिरात चाललो आहोत आणि तिथून जाताना हा सुंदर असा समुद्र किनारा, टारमॅकचा हा रस्ता आणि बाजूला असलेला हा समुद्र किनारा किती गोड वाटतो यार, भारी, एक नंबर वाटतंय हे सगळं.
जय विनायक मंदिर जयगड, जिंदाल या कंपनीने इथे बांधलेलं सुंदर असा निसर्ग आणि आजूबाजूचा हा परिसर खूप सुशोभित आहे, स्वच्छ आहे. आज रविवार असल्यामुळे बऱ्यापैकी गर्दी आहे इथे. ही मंदिराची मागची बाजू. या आता पुढच्या बाजूला जाऊया. जय विनायक मंदिर हे गणपतीपुळ्यापासून एक साधारण सोळा ते सतरा किलोमीटरच्या डिस्टन्सवर आहे. रस्ता खूप छान आहे इथे यायला गणपतीपुळ्यावरनं. हा आजूबाजूचा परिसर, इथे आर्टिफिशियल पॉन्ड तयार करून मासे सोडले त्यात. हे जयविनायक मंदिराचं प्रवेशद्वार खूप सुशोभित असं केलेलं आहे, स्वच्छ आहे परिसर. चला गणपतीच्या दर्शनाला जाऊया आपण. मंदिराच्या परिसरात असलेली ही मारुतीची मूर्ती आपल्याला खूप शक्ती देते, अशा स्वरूपातली ही मूर्ती.
मंदिराच्या परिसरातच आहे ही खूप सुंदर अशी वास्तू. हा मंदिराचा बाहेरचा भाग. आता आम्ही जयगड जेट्टीमधनं पलीकडे गुहागर जिल्ह्यात प्रवेश करू. अगदी झटक्यात मिळाली आम्हाला ही जेट्टी. आता चालू झाली, अवघ्या एका मिनिटात आपल्याला मिळाली ही जेट्टी. नशीब आहे आपलं. हा समुद्र समोर, समुद्र नाही म्हणता खाडी, त्या खाडीचं विहंगम दृश्य.
जेट्टीमधली मजा मस्ती करत आम्ही पुढे निघालो दशभुजा गणपती मंदिराला, हेदवीला. दशभुजा गणपती मंदिर म्हणजे दशभुज लक्ष्मी गणेश मंदिर. हे हेदवी गावातील एक प्राचीन आणि अत्यंत भक्तिपूर्ण गणपती मंदिर आहे. हे मंदिर रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यात स्थित आहे.
हा आपला छोटा रायडर, बाईकची आवड असणारा.
अशी आवड असलेली मुलं बघितली की एकदम भारी वाटतं. आपलं बालपण परत आठवतं. Thank you यार.
हा असा आमचा काहीसा लाईनअप इथे दिसतोय. हे दोन गुंड आत्ताच भेटलेत आम्हाला. वेळणेश्वरला टांग देऊन टांग देऊन इकडे दे तिकडे दे करत करत शेवटी इथे भेटलेत आम्हाला दोन गुंड हे.
आधी आलेले गुंड सगळ्यात आधीच आलोय. हा. जरा त्यांची गुंडांची नावं तर सांग.
हा आता हा प्रणव खरे आणि हा आमचा नील ऊस. हा आमचा पियुष आहे, पियुष पियुष आहे पियुष, हा पियुष आणि हा आपला प्रणव.
काय हा बघ ना, निलू
हे हाय करा रे बोक्यानो.
या खऱ्यांचा प्रणव.
हा काहीसा लाईनअप आपला हा लागलेला आहे. आता मंडळी भेटलीत.
दिवसभराचा प्रवास, धूळ, वारा आणि असंख्य आठवणी घेऊन आता हा सूर्य हळूहळू मावळतोय.
आकाशात पसरलेले हे रंग जणू सांगतायत, थांब, हा क्षण अनुभव. समुद्राची लाट, थंड वारा आणि मावळत्या सूर्याची सोनेरी छटा या सगळ्यात मन नकळत शांत होतं. प्रवास म्हणजे फक्त अंतर नाही, तर असे क्षण साठवणं आहे जे मनात कायमचे घर करून बसतात. आजचा सूर्यास्त संपतोय, पण उद्याचा प्रवास नव्या कथा घेऊन वाट पाहतोय.